नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत उडीद या पिकाचे बाजारभाव. समिती अहिल्यानगर, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर बाजार समिती जळगाव, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे, किमान दर आठ हजार चारशे रुपये, कमाल दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर बाजार समिती अकोला, उडदाची जात काळी, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती शेवगाव बोदेगाव, जात काळा, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी, जात काळा, किमान दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अमरावती, जात लोकल, किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती माजलगाव, जात लोकल, किमान दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुंबई, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अहमदपूर, जात लोकल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुरुम, जात लोकल, किमान दर सहा हजार एक रुपया, कमाल दर सहा हजार एक रुपया आणि सर्वसाधारण दर सहा हजार एक रुपये प्रति क्विंटल आहे. धन्यवाद.